नकारात्मक विचार, नकारात्मक भावना, नकारात्मक जीवनामध्ये घडलेले घटना, जीवनामधले प्रसंग ह्यातून बाहेर पडायचं आहे. सर्व प्रकारच्या नकारात्मक गोष्टी जसं की भीती, काळजी, टेन्शन, निराशा, अस्वस्थपणा, भयगंड, न्यूनगंड, अहमगंड, एकलकोंडेपणा, विनाकारण चिडचिड, विनाकारण रागराग, वाईट सवयी, वाईट व्यसनांमधून बाहेर पडायचे. ब्रेकअपसारख्या समस्या असेल, नातेसंबंधामधल्या समस्या असतील, वैयक्तिक आयुष्य किंवा व्यावहारिक जीवनामध्ये जर तुम्ही स्वतःला सावरू शकत नसाल किंवा तुम्ही भावनेच्या भरामध्ये वाहत जात असाल, सतत मनामध्ये कुठली ना कुठली चिंता जडली असेल तर तुम्हाला संमोहन उपचाराची गरज आहे. आणि मी असं म्हणेन की संमोहनशास्त्र जे गेली 20 वर्ष मी आज लोकांपर्यंत पोहोचण्यामध्ये यशस्वी ठरलो आहे, ह्या 20 वर्षामध्ये हजारो लोकांवरती उपचार केलेले आहेत. त्या अनुभवातून सांगतोय की तुमच्या ज्या काही मानसिक, मनोशारीरिक आणि शारीरिक समस्या आहेत ज्याचा उगम मनामध्ये आहे, अन्यत्र कुठेही उपाय करून उपयोग होत नाही, वेळ काढेपणा होतो. आणि my dear friends, जेवढा आजार तुम्ही दीर्घकाळ सोसत राहणार तेवढा तो अधिक कठीण जातो बाहेर निघण्यासाठी. आणि म्हणूनच जास्त वेळ न दवडता तुम्ही संमोहनाच्या कार्यशाळेमध्ये सहभागी व्हा. येत्या शनिवारी रविवारी पुण्यामध्ये ही कार्यशाळा होतीये. याच्यानंतर तुम्हाला माझ्याकडनं 3 महिन्याचा फॉलोअप मिळेल, जेणेकरून तुम्ही स्वतःच्या समस्येतून सहज बाहेर पडू शकता. आणि ह्या कार्यशाळेचा आणखी एक महत्त्वाचा फायदा म्हणजे तुम्ही संमोहनशास्त्र शिकल्यानंतर तुम्ही स्वतःच्याच नव्हे तर इतर मंडळींच्या म्हणजे इतर व्यक्तींच्या सुद्धा समस्या सोडवू शकणार आहात. वेळ कशाला घालवताय, त्वरित नावनोंदणी करा. आपण संमोहन कार्यशाळेमध्ये त्वरित भेटूया येत्या शनिवारी रविवारी.